संवाद मराठी लाईव्हच्या नवव्या वर्धापन दिनानिमित्त मंगलमय शुभेच्छा. शुभेच्छुक भूषण पाटील, कार्याध्यक्ष, खालापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस. गांजाची लागवड करणाऱ्या आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेकडून बेड्या. महागाव तालुक्यातील नगरवाडीतील शेतात पिकांमध्ये गांजाची लागवड करण्यात आली होती. या प्रकरणाची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई करत एक लाख सत्याऐंशी हजार रुपये किमतीचा सदोतीस किलो गांजा जप्त केला. नगरवाडी येथे शेतात गांजाची लागवड करण्यात आल्याची गोपनीय माहिती स्थानिक गुन्हे शाखेला मिळाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून आरोपी गजानन मेटकर याच्या शेतातील पिकामध्ये एकतीस गांजाच्या झाडांची लागवड करण्यात आल्याचे आढळून आले. यावेळी सदोतीस किलो पन्नास ग्रॅम गांजा जप्त करण्यात आला असून गजानन मेटकर याच्याविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. Prashant Deshmukh, Sanwad Marathi live, Yavatmal.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.